New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कबनुरातील देशभक्त रत्नापन्ना कुंभार चौक परिसरात वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने बांधलेल्या दुकानगाळ्यातील वीज जोडणी प्रश्नी सहाय्यक अभियंता गौस मुल्ला, अतिरिक्त कार्यकारी अभियंता रमेश कदम यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आमदार राहुल आवाडे यांच्यासह कबनूर ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांनी आक्रमक भूमिका घेत धारेवर धरलं. कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला. कबनूर येथील देशभक्त रत्नापन्ना कुंभार चौक परिसरात वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने बांधलेल्या दुकानगाळ्यात दिलेले वीज कनेक्शन बंद करण्याबाबत ग्रामपंचायतीकडून महावितरणकडे मागणी करण्यात आली होती. या अनुषंगाने आमदार आवाडे यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी कबनूर येथील संबंधित ठिकाणी भेट दिली. यावेळी त्यांनी रस्त्यावर अतिक्रमण होत असल्याच्या कारणावरून ते गाळे काढून घ्यावेत अशा सूचना केल्या. यावेळी गाळ्यांमध्ये वीज कनेक्शन दिल्याची बाब निदर्शनास आली. त्यामुळे आमदार आवाडे यांच्यासह ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणचे कार्यालय गाठले. ग्रामपंचायतीकडून वारंवार पत्रव्यवहार करूनही बेकायदेशीर कनेक्शनबाबत कोणतीही पावले उचलली नसल्यामुळे संबंधित मुल्ला व कदम यांच्यावर कारवाईची मागणी करीत त्यांना धारेवर धरलं. दोघांवरही कारवाई करण्यासह बेकायदेशीर वीज जोडणीबाबत फौजदारी करण्याबाबत मागणीही कार्यकारी अभियंता राठी यांच्याकडे केली. या घटनेचा पंचनामा करण्यासह चौकशी करण्याची ग्वाही राठी यांनी दिली. यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे, मधुकर मणेरे, सागर कोले, अजित खुडे, अनिल साळुंके, धनाजी देवकर, बबन केटकाळे, बाळासाहेब माने, विनायक बचाटे, सौरभ स्वामी, सतीश परीट, श्रीरंग खवरे आदी उपस्थित होते.